Nanded. Nanded मध्ये प्रचंड राजकीय उलथापालथ आधी झाली होती, कारण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे या मतदारसंघामध्ये या अगोदर निवडणुकीच्या रिंगणात होते, पण अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात ते निवडणूक लढले होते. भाजपचे प्रतापराव चिखलीकर हे पुन्हा एकदा जे विद्यमान खासदार आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून वसंत चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस प्रमाणे पुन्हा एकदा चिखलीकर वर्सेस चव्हाण अशीच रंगत आहे, फक्त यावेळेसचे चव्हाण बदललेले आहेत. चव्हाण की चिखलीकर?
चिखलीकर, कारण अशोक चव्हाणांसाठी पण हा प्रतिष्ठेचाच विषय आहे.
विषय बरोबर.
चुरशीची लढत आहे, पण मी ॲडव्हान्टेज चिखलीकर म्हणेन.
हा, चिखलीकर. ओके, दोन, तीन,
चिखलीकर.
चिखलीकर.
चार,
वसंत चव्हाण.
चार एक, चार दोन,
वसंत चव्हाण.
वसंतराव चव्हाण.
चार तीन. म्हणजे चिखलीकर यांना चार आणि वसंतराव चव्हाण यांना तीन जणांनी कौल दिलेला आहे. त्यामुळे वसंतराव चव्हाण आणि चिखलीकर यांच्यामधली निवडणूक ही अटीतटीची असणार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये जशा फेऱ्या पुढे जातील मतमोजणीच्या तसं आपल्याला कळणारच आहे. कमेंट.
अं, अशोक चव्हाण फॅक्टर.
ओके.
त्यांनी जर यावेळी काहीच केलं नाही, ते तर राज्यसभा घेऊन बसलेले आहेत, सहा वर्षाचं त्यांचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
हम्म
जर त्यांचा उमेदवार जर पडला ज्याला त्यांनी मागील वेळी स्वतःची सीट दिली होती, म्हणजे हरले होते त्याच्या विरुद्ध, एक तो आरोप लागेल.
हम्म
दुसरं, अशोकरावांनी आपला भाजपमधला प्रवेश इतका लेट केला की ते भारत जोडो जेव्हा Nanded मध्ये प्रवेश करती झाली त्याचवेळी त्यांचा प्रवेश होणार होता, पण ते नंतर त्याच्यामुळे तो जो सगळा जो यांनी जर यावेळी काहीच केलं नाही इथे तर मग यांचं दुकान अगदी फार धोक्यामध्ये येणार आहे.
हम्म हम्म
एक दुसरा फॅक्टर, एक तिथे जे पोलरायझेशन होतं की मुसलमान वोट्स जेव्हा सगळे एकीकडे जाताना दिसतात, यावेळी असं झालं प्रत्येक ठिकाणी की मुस्लिम सब काँग्रेस को जा रहे, त्याच्यामुळे प्रचंड असा एक हे अजूनही आपण ह्या सगळ्या डिस्कशनमध्ये हिंदू हा फॅक्टर लक्षात घेतलेलाच नाही.
हम्म हम्म
हा फॅक्टर या निवडणुकीसाठी इतका महत्त्वाचा आहे जितका चौदामध्ये होता, एकोणीसमध्ये होता आणि पुढच्या पाच वर्षांनी राहणार आहे.
हम्म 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 हम्म
हे आपण समजतच नाही, कारण या बाबतीत लोक प्रकटपणे बोलत नाहीत, तर हे तुम्हाला समजून घ्यायला लागतं.
कदाचित मेजॉरिटीच्या राजकारणामध्ये तो गृहीतच धरला जातोय.
आणि यांनी जो यांनी नाही यांनी जो एक एक वाक्य म्हटलं ना एक्सपर्टने की पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न करावाच लागत नाही.
हम्म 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 हम्म
लोक इतकं समजतात ना की आता बीडचं तुम्ही एक सोडलं, अहो जसे मराठे हे त्यांनी सांगितलं त्यांच्या नेत्यांनी की यावेळी पाड्यासाठी मतदान करा, ओबीसी एकत्र झाले ना, ते एक गठ्ठा एकत्र झाले एका ठिकाणी.
हम्म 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 हम्म
मराठे मात्र आता इथे यांनी सांगितलं की चार मराठे एका ठिकाणी उभे आहेत.
हम्म
मग ते नेत्यांच्या, जो नेता इतका निस्वार्थपणे समाजाच्यासाठी काम करतोय जरांगे पाटील, त्यांच्या आव्हानाला अर्थ काय?
हम्म अर्थ काय? हम्म
म्हणजे तुम्ही चार चार लोक उभे राहता आणि आपल्याच जातीच्या आपल्या समाजाच्या माणसाला तुम्ही त्याचं विभागणी करून नुकसान पोचवता. तर हिंदू
त्यामुळे धार्मिक पोलरायझेशन जितकं आहे तितकं जातीय पोलरायझेशन सुद्धा या निवडणुकीमध्ये महत्वाचं. फक्त धार्मिक नाही, जातीय सुद्धा.